नमस्कार, मी उमाकांत चौंडे the news प्लसच्या विशेष कार्यक्रम या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. गेल्या अनेक दिवसापासून आपण विविध विषयावर यावर चर्चा करतोय. आज देखील एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी मी सन्माननीय शैलेंद्रजी आमणगी, जे माजी नगरसेवक आहेत शिवसेनेचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते इंजिनियर आहेत, म्हणजे बी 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 सिव्हिल पदवी त्यांनी घेतलेली आहे आणि एक अभ्यासू नगरसेवक म्हणून त्यांची ख्याती आहे. तर सोलापूर महानगरपालिकेशी त्यांचा त्या पद्धतीने संपर्क आहे आणि अभ्यासाच्या दृष्टिकोनातून ते सिव्हिल इंजिनियर आहेत. ह्या दोन्ही गोष्टी एकत्र आहेत. सगळ्यात महत्त्वाचा आजचा महत्त्वाचा मुद्दा काय आहे की सोलापूर महानगरपालिका एक स्वायत्त संस्था आहे आणि सोलापूर महानगरपालिकेचं मूलभूत कार्य हे आहे लोकांना सुविधा देणं, त्यांच्या गोष्टीकडे लक्ष देणं, मूलभूत सुविधा महापालिकेने द्याव्यात हे अपेक्षित असतं. आणि त्याचमुळं सोलापूर महानगरपालिका असेल किंवा इतर कुठल्याही महापालिका असतील, त्या शहराचे डेव्हलपमेंट बघण्याचं काम किंवा त्या शहरातील राहणाऱ्या नागरिकांना सुविधा पुरवण्याचं काम ते करत असतात. त्यासाठी वेगवेगळे त्यांना ॲक्शन घ्यावे लागतात. उदाहरणार्थ जर आपण म्हटलं की शहर विकास आराखडा, त्यांना ते करणं भाग आहे. शहर विकास, शहराचा विकास करायचा असेल तर त्याचा आराखडा करावा लागेल, त्याचं नियोजन करावं लागेल, त्याचं प्लॅनिंग करावं लागेल. हे सगळं करण्या करण्याची मुभा सोलापूर महानगरपालिकेला असते, म्हणजे कुठल्याही महानगरपालिकेला असते. आणि जर वीस वर्षानंतर हा आराखडा सादर केला जातो, डिसेंबरमध्ये हा आराखडा डिक्लेअर करण्याचं त्यांनी ठरवलं आणि दोन जानेवारीला हा आराखडा सर्वसामान्य म्हणजे नागरिकां, सोलापूरच्या नागरिकांसाठी त्यांनी ओपन केला. त्यानंतर सोलापूर महानगरपालिकेमध्ये हा आराखडा म्हणजे नेमकं लोकांना लक्षात येतं की यामध्ये आरक्षण भूखंडावर कुठले कुठले आहेत, कुठले नाहीत, आपल्या भूखंडाचं काय झालं की आपण जिथं राहतो त्याच्यावर कुठलं आरक्षण आलं आहे, की आपल्या बाजूला कुठलं आरक्षण आलं आहे, किंवा आपल्या प्रभागात कुठलं आरक्षण आलं आहे, किंवा आपल्या शहरात कुठलं आरक्षण आलं आहे, हे पाहण्याची उत्सुकता तर प्रत्येक नागरिकाला असते. आणि त्यामुळं त्यावेळेला नगररचना कार्यालयात प्रचंड गर्दीही झाली. आणि जसं जसं हा आराखडा सोलापूरकरांना कळत गेला तसं तसं त्याच्यावर गदा गदारोळ उठत गेलेला आहे. आणि आता इथपर्यंत परिस्थिती आली आहे की त्यांच्याकडून हरकती जे मागवले जातात, हरकती देणाऱ्याची संख्या इतकी वाढलेली आहे की जेणेकरून हा आराखडा चुकीचा आहे असं त्या लोकांचं म्हणणं आहे. पण नक्की काय झालेलं आहे या आराखड्यात ते आपण जाणून घेणार आहोत शैलेशजी आमंगीकडून. म्हणजे दोन गोष्टी यामध्ये आहेत शैलेशजी, की सोलापूर महानगरपालिका एक स्वायत्त संस्था आहे, त्यांच्याकडं मनुष्यबळ वेगवेगळ्या पद्धतीनं आहे, वेगवेगळे विभाग त्यांच्याकडे आहेत.
हो.
नगर रचनापासून ते भूमापनपर्यंत त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे कर संकलनापासून बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत.
भूमी भूमी
हे सगळ्यावर आयुक्त, उपायुक्त, ॲडिशनल हे सगळे सगळे काम करत असतात.
ॲडमिनिस्ट्रेशन आहे.
ॲडमिनिस्ट्रेशन खूप मोठं असतं त्यामध्ये. आणि ह्या ह्याच्यामध्ये जेव्हा जानेवारीमध्ये हा शहर विकास आराखडा जेव्हा जाहीर झाला तेव्हा एकच गदारोळ. शैलेशजी, सगळ्यात आणि साधा प्रश्न मी तुम्हाला पहिला विचारतोय, शहर विकास आराखडा हा जाहीर झाला आहे, त्यानंतर पहिली प्रतिक्रिया तुमची काय आहे?
शहर विकास आराखडा याचा उद्देशच मुळात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नागरी मूलभूत स्थानिक स्वराज्य संस्थेचं जे मूलभूत कार्य आहे त्यामध्ये गतिशीलता निर्माण करणं, सुसूत्रता निर्माण करणं आणि भविष्याचा वेध घेऊन त्यामध्ये पारदर्शकता आणून कोऑर्डिनेशन करणं आणि सामान्य जनतेला प्रत्येक घटकाला त्याचे सोयीसुविधा पुरवणं हे मूलभूत कार्य महानगरपालिकेचं आहे. त्या दृष्टीत
हो, जेव्हा आराखडा जाहीर झाला तुम्ही ते पाहिला, नागरिकांनी देखील पाहिला, पहिली प्रतिक्रिया काय होती तुमची?
काय
अरे हा आराखडा छान, अरे अरे आराखड्यामध्ये बराच गोंधळ आहे किंवा काय, नक्की तुमच्या मनात काय प्रश्न आले?
नाही, आराखडा पाहिल्यानंतर आणि त्या आराखड्याचा अभ्यास केला, रिपोर्ट पाहिला, त्यामध्ये असं आढळून आलं की त्याच त्याच गोष्टी रिपीट झाल्यात आणि तेच तेच भूखंड पुन्हा रि आरक्षित झालेत आणि ज्या सोयी सुविधा करायला हव्या आहेत आणि ज्याचं प्रिडिक्शन करायचं आहे की म्हणजे भविष्याचा वेध घेऊन करायचं आहे, म्हणजे बेसिक डाटा जो आहे, बेसिक डाटा कले कलेक्शनच्या बाबतीत उदासीनता दिसते.
हम्म. अच्छा. हम्म. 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 हम्म.
आणि हा पूर्ण आराखडा आणि त्याचा रिपोर्ट वाचल्यानंतर जणू असं वाटायला लागले कुठंतरी एका स्वतंत्र ठिकाणी बसून प्रॉपर सर्वेक्षण, डाटाचं पृथक्करण, डाटा कलेक्ट करणं, त्याचं डाटा तर कलेक्ट केलेलं कुठं दिसत नाही आहे, त्याचं ॲनालिसिस म्हणजे पृथक्करणही त्याचा रिपोर्टही दिसत नाही आहे.
हम्म. अच्छा. अच्छा.
मग या असं सगळं न नसताना कुठंतरी बसून केलं आहे आणि हे एक टेंडर्ड जॉब आहे, काम घेतलं आहे आणि त्याचा रिपोर्ट सबमिट करायचं आहे, या उद्देशानं घाई गडबडीनं केल्यासारखं प्रथम दर्शनी तरी दिसतंय.
हो. हम्म. हम्म. आमळगी साहेब, कसं आहे, नगर रचना एक विभाग सोलापूर महानगरपालिकेमध्ये आहे.
महानगरपालिका
नगर रचनाच त्याचं नाव आहे, त्यामुळे कुणालाही समजण्यासारखं आहे की नगराची रचना कशी हवी, नगरामध्ये काय हवं काय नको हे करण्यासाठी स्वतंत्र खातं त्याला असतं आणि स्वतंत्र मोठा अधिकारी त्या याच्यावर असतो.
हो हवी. होय, शासकीय अधिकारी
आणि सर्वसाधारण असं एक गृहीत आहे की नगर रचना कार्यालयानं हा आराखडा तयार करायला हवा, परंतु हा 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 आराखडा कुणी तयार केला म्हणजे सर?
हा हे आराखडा आता ज्याच्याकडनं रिम रिमोट सेन्सिंग इन्स्ट्रुमेंट लिमिटेड हा सबमिटेड बाय म्हणतो, त्या अर्थी हे कोणाला तरी काम सोपवलेलं आहे, भले ते टेंडर्ड असेल किंवा जबाबदारीनं सोपवलं असेल, कुठल्या मार्गाने दिलं हे ते त्यांनाच जाणं, ज्यांनी दिले त्यांनी जाणू.
हम्म. अच्छा, काय जे असेल ते. हो, महत्वाचं नाही. हां, हो हो.
पण त्यांनी असं दिसतंय आणि त्यांनी रिपोर्ट जे सबमिट केले त्या रिपोर्टचा जर स्टडी केला, अंदाज घेतला तर असं लक्षात येते की त्यांनी स्व ही कंपनी आहे हैदराबाद बेस, हैदराबादची कंपनी म्हणजे स्थानिक तर नाही आहे.
हं. हं. अच्छा. हं.
ह्यामधले त्यांचे कोण ह्याच्यातले किती जण आहेत काम करणारे त्यांचा काही ह्याच्यात उल्लेख नाही आहे.
हं.
त्यांनी पोस्ट काय काय ते कुठल्या तज्ज्ञ आहेत त्याचा काहीही उल्लेख नाही. त्यामुळे ते एक शंकेला वाव आहे.
अच्छा.
त्यांना सोलापूरची कितपत माहिती आहे हाही एक प्रश्न उपस्थित होतो.
अच्छा.
किंबहुना महापालिकेनं जर त्यांना जबाबदारी दिली असेल तर महापालिका त्यांना कुठं कुठल्या लेवलपर्यंत कसं गाईड करत आलं आहे किंवा नाही, किंवा त्यांच्यात कोऑर्डिनेशन कितपत आहे ह्याचं काही ह्याच्यामधनं उल्ले प्रत्यंतर येत नाही आहे, त्याचे कुठं रिफ्लेक्शन्स ह्याच्यात दिसत नाही आहे.
हं.
इवन तुम्हाला एक उदाहरण सांगतो की हा जो परवा सबमिट केला सगळं तयार करून, तर महापालिकेनं ह्याच्यामध्ये कोऑर्डिनेशन केलं आहे का नाही ह्याचं उत्तर एकाच ह्याच्यात मिळतं. ह्या रिपोर्ट सबमिट केल्यानंतर ह्याचं चेकिंग होतं, क्रॉस व्हेरिफिकेशन होतं.
अच्छा. बरोबर.
म्हणजे केलेले प्रोव्हिजन्स जे काही तरतुदी केलेले आहेत, जे आपण त्यांना डाटा सबमिट केले किंवा जे तथ्य आहे डाटामध्ये, वास्तववादी तथ्य आहे, शहराचं पूर्ण चित्रण असतं.
हं.
शहराची लोकसंख्येपासून शहरात ज्या मूलभूत नागरिक सुविधा आहेत म्हणजे त्यात हेल्थ, आरोग्य असू देत,
हं. हो हो, सर्व प्रकारच्या सुविधा त्यामध्ये.
पा सर्व प्रकारचे पाणी पुरवठा असू दे, हम्म.
तर आपण की मला असं विचारायचं होतं की ह्याचा मक्ता जरी दिला गेला असेल तर मक्ता हा हैदराबाद म्हणजे अशा स्टेटला दिला गेला की ज्याचं मराठीशी फारसं संपर्क नाही.
हम्म. फारसं संबंध नाही. हम्म.
हा जर महाराष्ट्रात दिला गेला असता तर आपण समजू शकलो असतो की भाषा तरी कमीत कमी मराठी येते किंवा इथं कम्युनिकेशनला वाव आहे.
हो. कमी हो.
परंतु हा मक्ता म्हणजे मक्ता म्हणा किंवा काय असेल ते काम त्यांनी केलं जे तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं हैदराबादच्या कंपनीनं, तर खरं तर नगर रचनाचं हे काम असताना हे असं कसं झालं तुम्हाला वाटतं सर?
हम्म. हम्म. हो. नाही, ह्यामागे काय उद्देश आहे मलाही लक्षात आलेलं नाही.
अच्छा.
मग ते ते ज्यांनी दिलंय त्यांनीच जाणो, ह्याचं उत्तर त्यांच्याकडेच मिळो.
अच्छा. बर.
त्याबद्दल मी भाष्य काही करू शकत नाही, कारण मला त्याच्याबद्दल काही नॉलेज नाही.
अगदी बरोबर.
जनरली एक कॉमन प्रॅक्टिस आत्तापर्यंत आजपर्यंत महाराष्ट्र शासनाच्या लेवलवर आणि प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये हा जो विकास आराखडा सादर केला जातो त्या ठिकाणी त्यांच्याकडे डिपार्टमेंट आहे नगररचनेचं, प्रत्येक महानगरपालिकेत आहे.
हं. अच्छा. अच्छा.
त्या रच नगररचनेचं कोऑर्डिनेशन त्याच्या इतर सगळ्या डिपार्टमेंट बरोबर असतं.
हं.
मग वॉटर सप्लाय असो, ड्रेनेज असो, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन असो किंवा शिक्षण मंडळ असो, दळणवळण असो, परिवहन असो, हेल्थ असो, आरोग्य असो, ह्या सगळ्यांबरोबर त्यांचं कोऑर्डिनेशन असतं.
हो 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 हो. हं. बरोबर. हं. अगदी अगदी.
त्यामुळे त्यांची रिक्वायरमेंट जी आहे प्रत्येकाची ते नगररचनेला सांगत असतात की बाबा नगररचना म्हणजे आपण साधारण महानगरपालिकेचा आर्थिक बजेट जो वर्षाला एकदा होतो, तर हे पूर्ण नगराचं, पूर्ण शहराचं विकासाचं बजेट दर वीस वर्षांनी नगररचनेने सादर करायचा ही एक जबाबदारी नगररचनेवर असते.
हं. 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 अच्छा.
आणि त्यामध्ये समतोल करणं आणि त्या पद्धतीनं नगराचा विकास होतो की नाही त्याच्यावर अंकुश ठेवणं, त्याच्यावर कंट्रोल करणं आणि त्याचे कंट्रोल रूल्स जे आहेत ती फॉलो करणं ही जबाबदारी नगररचनेची असते.
हं. अच्छा.
त्यामुळे नगररचना करत आली आजपर्यंत, कॉमन प्रॅक्टिस तसं आहे.
हम्म.
आणि या आधीच्या पण जेवढ्या डेव्हलपमेंट विकास आराखडा झाले सोलापूरचे, ते सगळे नगररचनाने विभागानेच केलेले आहेत.
हम्म. अच्छा अच्छा. आमणी सर, तुम्ही म्हणताय जर वीस वर्षानंतर, मी मगाशी उल्लेख केला की जर वीस वर्षानंतर हा आराखडा सादर करावा लागतो, कारण का लोकसंख्या वाढत जाते आणि शहरातील सुविधा देखील देणं भाग आहे, त्यासाठी हा शहर विकास आराखडा वीस वर्षांनी सादर केला जातो.
वाढत जाते, गरजा वाढत जातात. हो.
मला तुम्हाला एक साधा प्रश्न विचारायचा आहे सर, आमच्या प्रेक्षकांसाठी पण ते महत्त्वाचं आहे की गेल्या वीस वर्षापूर्वी जो आराखडा सादर केला, आराखडा सादर केला म्हणजे कागदावर काहीतरी लिहिलं आणि मग तो सादर केला असं नागरिकांना अपेक्षित नाही.
हो. नाही.
त्यांना अपेक्षित असं असतं की आराखडा सादर केला तर त्यामध्ये डेव्हलपमेंट काय झाली, वीस वर्षात काय काय झालं. तर थोडंसं तुमचा अभ्यास असेल तर वीस वर्षापूर्वी आराखडा सादर केलेला आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन आजपर्यंत काय काय झालं किंवा कुठं आहोत आपण वीस वर्षानंतर?
होय. त्यासाठी मी एक बेस्ट उदाहरण देतो किंवा नागरिकांना याबद्दल क कल्पना असावी किंवा त्याबद्दल थोडंसं कळावं म्हणून एक गोष्ट बोलतो की विकास आराखडा म्हणजे फक्त आरक्षण नव्हे.
हम्म. हम्म. हो बोला सर, बोला. बर.
नागरिकांचा आणि इतर लोकांचा असा भ्रम आहे आणि असा एक असं एक वातावरण आता निर्माण झालेलं आहे की आरक्षण क ठेवणे, ती भूखंड आरक्षित करणे आणि त्या भूकंप भूखंड भूखंडाची विल्हेवाट लावणे, काहीतरी करणे, असं काहीतरी डोक्यात असतं.
अच्छा. हो हो हो. अच्छा. अच्छा. बर बर बर. नक्की काय मग?
आणि हा असा असाच विचार सध्या नागरिक करतायत. हेही भूखंड ह्यांनी लाटलं, ते आरक्षित ठेवून या मार्गाने ह्यांनी लाटलं, अमुक केलं, तमुक केलं, हा विषय चर्चेतो.
अच्छा. हा.
हा विषय हा एकदम गौण विषय आहे.
शैलेंद्र, मग नक्की काय आहे?
मग ही भूखंड किंवा ही आरक्षणं कशासाठी टाकली जातात त्याचा उद्देशच सांगितला की महानगरपालिकेला जे मूलभूत नागरी सुविधा द्यायचे आहेत आणि ते क्रमप्राप्त आहे, महापालिकेला देणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
त्यासाठी महापालिका नागरिकांकडनं कर घेते.
बरोबर.
आस्थापना मोठी आहे, त्याची वर्गवारी आहे, त्याप्रमाणे त्या शहराच्या जनसंख्येप्रमाणे त्याची वर्गवारी आहे, त्याप्रमाणे आस्थापना आहे, त्याप्रमाणे सेवा देणारे सगळे वेगवेगळे डिपा खाती आहेत, डिपार्टमेंट आहेत, त्यांचं सगळं कोऑर्डिनेशन असतं, त्यांची सेवा बजावली जाते, कर्मचारी असतात.
बरोबर. हो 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 हो. अगदी बरोबर. अगदी बरोबर. हो.
मग त्यामध्ये जी जनसंख्या वाढ होते किंवा नागरिकांच्या ज्या गरजा वाढत जातात त्याच्या भविष्यामध्ये प्रोव्हिजन करण्यासाठी ती इन्फ्रास्ट्रक्चर लागतं. मूलभूत इन्फ्रास्ट्रक्चर द्यायची झाली तर त्याला इन्फ्रास्ट्रक्चर लागतं. उद्या उद्या इन्फ्रास्ट्रक्चर एखादी इमारत द्यायची तर उदाहरण सांगितलं, शाळा, मुलांची शाळेसाठी एखादी इमारत बांधायची, त्यासाठी जागा लागते. पण महापालिकेकडे तशी जागा आता सध्या अवेलेबल आहे नाही हे कबूल आहे, पण प्लॅनिंग असेल तर असा एक मध्यवर्ती ठिकाण सध्या जी मोकळी आहे ती शाळेसाठी आरक्षित ठेवणं पुढील वीस वर्षासाठी.
आरक्षित केलं जातं. हम्म. हम्म.
म्हणजे उद्या जर समजा भविष्यात आज पाच वर्षांनी ही डेव्हलपमेंट झाली.
शैलेशजी, आपल्याला आत्ता जो आराखडा सादर केला त्याच्यावर पण बरंच बोलायचं आहे. मागच्या वीस वर्षापूर्वी सादर केलं, त्याच्यावर महापालिकेनं काय केलंय किंवा किती विकास झाला आहे?
हो, मागच्या वीस मागच्या वीस वर्षापूर्वी ज्या ज्याला डेव्हलपमेंट प्लॅन सत्त्याण्णव सतरा असं संबोधलं जातं, एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सतरा असा त्याचा वीस वर्षाचा कालावधी संबोधला जातं.
अच्छा,
त्याला मंजुरी मिळाली दोन हजार चार चारला डिसेंबर दोन हजार चारला आणि त्याचं इम्प्लिमेंटेशनची तारीख ती धरली जाते आणि त्याच्या पुढं वीस वर्ष असं गणलं जातं ते.
बर बर अच्छा, चार, बर बर अच्छा, बर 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 बर
म्हणजे ज्या दिवशी मंजूर झालं, म्हणजे राजपत्रात मान्यता मिळाली आणि शासन लेवलवर मंजुरी मिळून त्या तारखेपासून पुढे वीस वर्षासाठी असा हा त्याचा टेन्युअर असतो, कार्यकाळ असतो.
हो हो समावेश झाला. हो हो अगदी बरोबर. हम्म हम्म
तो दोन हजार चोवीस डिसेंबरला संपला. तत्पूर्वी नवीन पुढचा विकास आराखडा तयार होणं आणि तो प्रकाशित होणं, त्यावर साधक बाधक चर्चा होणं आणि एक सर्वमान्य असा विकास आराखडा की जेणेकरून महापालिकेचं पण कामकाज सुरळीत चालावं, नागरिकांना पण विना विना सायास त्यांच्या मूलभूत दैनंदिन गरजा भागल्या जाव्यात आणि त्याच्याबद्दल काही त्रास होऊ नये आणि ही माफक करामध्ये हा उद्देश असतो.
अडचणी येऊ नयेत. हम्म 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 अच्छा अच्छा.
अगदी म्हणजे लिव्हिंग स्टँडर्ड वाढावं, सगळ्या सोयीसुविधा मिळावा.
शैलेशजी, हे तुम्ही जे सांगताय ते लोकांना एक माहिती आहे की बाबा solapurmahanagarpalika ही सु सुखसुविधा देण्यासाठीच निर्माण केलेली एक स्वायत्त संस्था आहे.
हं निर्माण केली स्थानिक स्वराज्य संस्था.
कर रूपानं आपल्याकडून पैसे घेऊन सर्वसाधारण लोकांना दिवाबत्ती, लाईट, ड्रेनेज अशा मूलभूत तर सुविधा द्यायलाच हव्यात.
हं. हो, द्यायलाच हवं.
त्याशिवाय इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर करून काहीतरी वेगळ्या पद्धतीनं राहणीमान उंचावेल अशा पद्धतीनं ते करणं अपेक्षित आहे.
हां, अपेक्षित आहे.
तर वीस वर्षापूर्वी काय झालं तर आपण, तुम्ही जर सांगणार नसाल तर आपण पुढच्या.
नाही, वीस वर्षापूर्वी जो प्लॅन केला त्यामध्ये नऊशे सत नऊशे साधारण साडेनऊशे आरक्षणं टाकली आणि त्यामध्ये सगळ्या क्षेत्रातले आरक्षण आहेत.
अच्छा
Primary school, secondary school, high school, college, नाट्यगृह, सभागृह, क कम्युनिटी सेंटर, मार्केट, इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी म्हणून जे काही गोष्टी असेल, आपला अक्कलकोट अक्कलकोट रोडचा औद्योगिक वसाहत, म्हणजे जेणेकरून डेव्हलपमेंट विकास होणं म्हणजे काय की बाबा या इथं सुविधा, मूलभूत सुविधा व्यवस्थित मिळाव्यात आणि नागरिकांचे उत्पन्नाचे मार्ग वाढवावे, बेरोजगारी कमी व्हावी, उत्पन्न मिळावं, राहणीमान उंचावं आणि सगळे भविष्याचे मुलांची जी व्यवस्था आहे ती पण सुकर व्हावी, म्हणजे जेणेकरून शहरामध्ये आयुष्य सुखकररित्या जगता यावं विनासायास आणि माफक करामध्ये, असं हे एक उद्देश असतं.
अच्छा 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 बरोबर. हो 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 म्हणजे बऱ्याच ठिकाणी डेव्हलपमेंटच्या. अगदी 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 बरोबर.
आणि ती
शैलेंद्र आमणगी अभ्यासपूर्वक आपल्याशी बोलतायत. आपण एक छोटासा या ठिकाणी ब्रेक घेऊयात, म्हणजे थोडी विश्रांती घेऊयात आणि परत महत्त्वाच्या विषयाकडे आपण वळूयात. धन्यवाद.
चार पिढ्यांपासून R J R herbal hospital भारतातील तब्बल सहा राज्यांमध्ये नव्वदहून अधिक शाखांसह आणि अडीचशेहून अधिक डॉक्टरांच्या संचासह सोरासिस, संधिवात, मधुमेह, पीसीओडी, वंध्यत्व अशा अनेक आजारांवर सर्वोत्तम चिकित्सा आम्ही देत आहोत. आमच्या आर जे आर हर्बल हॉस्पिटलमधून सात लाखाहून अधिक रुग्ण यशस्वीरित्या उपचार घेऊन बरे झाले आहेत. होय, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, पॉंडेचेरी या ठिकाणी नव्वद पेक्षा जास्त शाखा असलेलं भारतातील एकमेव herbal hospital R J R one Aushadhi hospital आता सोलापुरात. आर जे आर वन औषधी हॉस्पिटल, एकशे पन्नास railway line, V I P road, Dufferin Chowk, Solapur. Mobile पंच्याऐंशी नऊशे अकरा दोन बावीस बावीस.
विशेष बातचीतमध्ये पुन्हा एकदा मी आपलं स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत शैलेंद्र आवणगी, जे नगरसेवक देखील म्हणजे माजी नगरसेवक देखील आहेत आणि स्वतः इंजिनियर आहेत. विकास आराखड्यावर त्यांची मतं आपण जाणून घेत आहोत. म्हणजे जे अभ्यासू आहेत त्यांच्याकडून आपण काहीतरी घेतलं तर नागरिकापर्यंत ते पोहोचेल आणि ते व्यवस्थित पोहोचेल. मगाशी मी ब्रेकच्या अगोदर आवणगींना विचारलं होतं की मागच्या वीस वर्षापूर्वी जो आराखडा सोलापूर महानगरपालिकेने सादर केला होता त्याचं कुठपर्यंत आलंय किंवा पूर्ण झालेत का त्यातली कामं वगैरे?
महानगरपालिकेने दोन हजार सतरा सत्त्याण्णव सतराचा जो आराखडा आहे तो चोवीसला मंजूर केला आणि तो इम्प्लिमेंट केला.
हं.
तर त्यामध्ये तरतुदी होत्या की जी तरतूद त्यावेळेला ती बजेटरी तरतूद होती साधारण साडेसहाशे कोटींची, की जी पूर्ण वीस वर्षामध्ये खर्च करायची आणि जी नऊशे साडेनऊशे जागा आरक्षित केली आहेत त्याचं अधिग्रहण करायचं आणि ते विकास त्याचा डेव्हलपमेंट करायचं, त्यामार्फत जे आस्थापना जी वाढणार आहे आणि सुविधा वाढणार आहे त्याचा सदुपयोग करायचा आणि त्या योगानं राहणीमान लोकांचा उंचावेल याची व्यवस्था करायची, हा त्यामागचं धोरण होतं.
बरोबर. हां. अच्छा. बरोबर. हो. करेक्ट. अगदी अगदी बरोबर. हो हो हो. बरोबर. बरोबर.
तो फेज्ड प्रोग्राम होता वीस वर्षाचा. सहाशे पन्नास कोटी त्यांना पहिल्या दहा वर्षातच खर्च करायची होती आणि सगळे जे आरक्षण होती ते अधिग्रहण करून ते विकास त्याचा डेव्हलपमेंट करणं क्रमप्राप्त होतं.
अच्छा. बरोबर.
पण त्यापैकी पूर्ण वीस वर्ष काय सत्तावीस वर्ष उलटून गेले, तर त्या नऊशे सत्तावन्नपैकी त्यांनी फक्त साधारण एकशे एकवीसच डेव्हलप केली आणि त्यामध्ये
अच्छा. म्हणजे नऊशे सत्तावन्न म्हणजे आपण हजार धरू, हजारमध्ये सव्वाशे फक्त झालेत.
सव्वाशे झाली, म्हणजे साडेबारा टक्केच वीस वर्षात.
अच्छा. अरे.
आणि त्यात पण त्यांनी स्वतःचा निधी कुठला म्हणजे जो निधी खर्च व्हायला पाहिजे आणि त्यासाठी त्यांना मुभा आहे बरं का, निधी विकास विकास शुल्क घेतात, बिल्डिंग विकास शुल्क घेतात, डेव्हलपमेंट चार्जेस पण घेतात आणि डेव्हलपमेंट फंड पण घेतात.
हं. अच्छा अच्छा. हा विकास शुल्क घेतात. हो हो हो. हो. अच्छा.
डेव्हलपमेंट फंड ह्याच्यासाठी खर्च करायचा असतो, ह्याच्यासाठी ती रक्कम बाजूला काढून ठेवायची असते, या योजनेसाठी खर्च करायचा, विकास योजनेमध्ये तरतुदी जे अधिग्रहण करायचं आहे त्यासाठी खर्च करायचं आहे किंवा त्याचा जे विकास करायचा, रस्त्यासाठी जागा अधिग्रहण करायचे आहे, मग रस्ता बांधायचा आहे, वॉटर सप्लायसाठी करायचं करायचं.
हं. बरोबर. बरोबर बरोबर. हं. बरोबर. हो हो हो. नाही ठीक आहे सर, पुढं काय झालं ते बा साडेबारा टक्के जर झालं.
मग त्या अशा त्यामध्ये साडेबारा टक्केच विकसित झाले, त्यातले प्रायव्हेट विकसित केलेलेच शंभर आहेत आणि वीस महापालिकेनं स्वतः विकसित केलं.
हां. अरे बापरे. अच्छा.
म्हणजे ॲक्च्युअल महापालिकेचा पैसा खर्च करून विकास करायचं जे धोरण होतं त्यामध्ये वीसच वीस एकवीसच केल्यासारखं आहे.
हम्म.
जर टक्केवारीत विचार केला तर दोन टक्केच आहे.
हे म्हणजे धक्कादायक प्रकार आहे.
हा, म्हणजे दोन टक्के जर तुम्ही दोन टक्के जर वीस वर्षात तुम्ही डेव्हलपमेंट करत असाल आणि मागं केलेला विकास आराखड्याची अंमलबजावणी तुमच्यातनं होत नसेल किंवा झालेली नाही असं स्पष्ट दिसतंय तुमच्या लास्ट ट्वेंटी इयर्सच्या परफॉर्मन्सवरनं
हां. आराखडा. हम्म. अच्छा. आणि मग जे तो साडेसहाशे कोटींचा जे निधी होता त्यातला कितपत खर्च केला किंवा काय काय माहिती?
निधी होतो. आता तो खर्च केलेला तो दोन टक्क्यासाठी किती खर्च करावा लागणार आहे हो?
खरं आहे.
तो दोन हजार चारला साडेसहाशे कोटीचा बजेट होता त्यावेळेला मंजूर केलेला, पण तो दोन हजार चोवीस पर्यंत त्यांनी त्यातले फक्त वीस वीसच डेव्हलप केले, दोन टक्केच डेव्हलप केले स्वतः.
अच्छा. हो हो. दोन टक्के. हां.
तर त्या बजेटमध्ये त्यामध्ये आता किती होणार आहे असं दोन टक्केच बजेट समजून चला त्यामध्ये, तर साडेसहाच्या दोन टक्के म्हणजे तेरा कोटी, तेरा कोटी सहज उपलब्ध होते महापालिकेकडे, असंच बोलत उपलब्ध होतात.
बरोबर. बरोबर बरोबर. हां. बरोबर.
म्हणजे त्यांच्याकडनं असं इच्छाशक्ती दिसत नाही आहे, क्रियाशीलता दिसत नाही आहे की आपण मांडलेला जो आराखडा आहे त्याचा फॉलोअप करणं आणि त्याच्या बाबतीत पूर्ण विकास करणं, साध्य करणं, पैसा उभा करणं, शासनाकडनं घेणं.
हम्म. हम्म.
प्रसंग पडला तर शासन म्हणतं की तुमच्याकडे ॲसेट आहेत ते कर्ज रूपात ठेवून त्याच्याकडनं उभा करा, अधिग्रहण करा, डेव्हलप करा. पण जर तुमचा दोन टक्के परफॉर्मन्स असेल मागचा आणि त्यानंतर तुम्ही परत यावेळेला नवीन सुचवतायत नऊशे एकवीस आरक्षणं, त्या त्यामध्ये चारशे चव्वेचाळीस किलोमीटरचे रस्ते की त्याचं सा साडेचार मीटर रुंदीपासून चाळीस मीटर रुंदीपर्यंत.
बरोबर. नाही, आपण म्हणजे आता ह्या याच्यावर ह्या विषयाकडे ह्या विषयाकडे येऊ, पण तुम्ही जे दोन टक्के किंवा आता जे म्हणताय साडेसहाशे साडे ऐका ऐका ना, ऐका.
नाही नाही तेच जर तुम्ही साध्य करू शकला नाही तर हे नवीन आमच्या भूखंडी का मारताय?
नाही, आमच्या प्रेक्षकांसाठी ही माहिती हवी की ह्याची जबाबदारी कोणाची आहे की हे महापालिका म्हणजे बिल्डिंग नव्हे ना, महापालिका म्हणजे कुणाची नक्की?
ही महापालिकेची आहे,
मग त्यामध्ये प्रशासनाची असेल किंवा नगरसेवक असतील, प्रशासकीय अधिकारी असतील.
महापालिका प्रशासनाची आहे, महापालिका प्रशासनाची आहे. नाही नाही नगरसेवक हे कुठलीही लोकसं लोक आपल्या लोकशाहीमध्ये अशी व्यवस्था आहे की पॉलिसी डिसिजन घ्यायचा अधिकार लोकप्रतिनिधींना आहे, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं हे ही ही व्यवस्था आहे महानगरपालिकेची प्रशासनाची.
हम्म. नाही शैलेश, ते त्याला करण्यासाठी थोडंसं रेटा जर हो.
हे प्रशासनच करायचं आहे आणि त्यामध्ये जे काही अडचणी येत असतील तर त्या लोक लोकप्रतिनिधीमार्फत त्या त्या वेळेला सॉल्व्ह करणं हे कोण हे अपेक्षित असतं
नाही नाही, लोकप्रतिनिधींनी थोडासा रेटा लावला तर ते होण्यासारखं असतं असं लोकांना लोक
असतं. लोकप्रतिनिधींनी पण लोकप्रतिनिधी पण ह्याच्या बाबतीत त्यांना रेटा लावावा हे अपेक्षित असतं.
हां बरोबर, तेच विचारतोय.
पण प्रशासन जेव्हा सुरुवात करतं, जर करतच नसेल तर लोकप्रतिनिधी छडी घेऊन त्यांना मागं लागायला पाहिजे. तुम्ही केलेलं आहे, काहीच नाही, नगण्य आहे.
आता दोन टक्के जर काढलं तर केलं नस नसल्यास जमा आहे, तर याच्यामध्ये कोणावर तरी जबाबदारी द्यावीच लागेल ना. म्हणजे हे नुसतं प्रशासनावर ढकलून चालणार नाही. प्रशासनाने त्यांचं कार्य करत नसतील तर त्याला काहीतरी वेगळं शासकीय हे असेल किंवा काय करता येतं काय, असं काय प्रोव्हिजन आहे का सर?
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.